हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? चला सर्वजण चांगले असताल अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. चला आता आपण बघणार आहोत भेंडीची भाजी कशी बनवायची. ते एकदम एकदम आपण अशी सोप्या पद्धतीने बनणार आहोत. हां, तरी आपण आता तुम्ही बघू शकता मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. तो आता आपण तेलामध्ये टाकणार आहोत. हे बघा, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता एकदम चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे, असं एकदम मस्त नरम वगैरे पडलेला आहे बघा. आता याच्यामध्ये आपण कापलेली धुवून घेऊन आणि ती कापलेली भेंडी आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. हे बघा, आमच्याकडे जरा बाहेर आवाज येतोय, जरा तो आवाज जरा तुम्ही म्यूट करू शकता. अशा प्रकारे आपण ही भेंडी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि एकत्र वगैरे केलेली आहे. ती आता शिजत आहे थोडीशी आणि थोडीफार अशी शिजत आल्यावर आपण त्याच्यात मसाले ॲड करणार आहोत, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर. हे बघा, अशा प्रकारे आपण ही भेंडी सर्व एकत्र केलेली आहे. त्याच्यामध्ये गरम मसाला आणि लाल मिरची पावडर टाकलेली, मीठ काही अजून टाकलेले नाही. मीठ आपण ही पूर्ण भेंडी शिजल्याच्या नंतर टाकणार आहोत आणि हळदही टाकायची नाही आहे. अशा प्रकारे ही भेंडी आपल्याली बघा थोडी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत शेंगदाण्याचं कूट आणि माझ्याकडे थोडे पांढरे तीळ अवेलेबल आहेत तर मी तेही टाकणार आहे. हे बघा, ते आपल्याला त्याच्यामध्ये एकत्र करायचं आहे. वाव, खूप छान झाली आहे भेंडीची भाजी आणि तिला कलर पण खूप छान आलेला आहे. आणि बघा आता ती झालेली आहे जवळजवळ आणि आता आपण त्याच्यावर आता मीठ टाकणार आहोत. आता ती पूर्ण हलवून घ्यायची आहे. बघायला गेलं तरी भेंडी म्हणजे आपली म्हणजे कशी चिकट झाली नाही पाहिजे, ते एक लक्षात ठेवायचं आहे. हे बघा एकदम छान झाली आहे अशी. हे बघा एकदम चिकटपणा आलेला नाही आहे तिला आणि सहजरित्या ती चमच्यातनं पण अशी पडते बघा.
चला तर मग ही आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. मग आता तुम्ही ही भेंडीची भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. आणि तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन रेसिपीबरोबर. ही बघा आपली भेंडीची भाजी तयार आहे. टेक केअर, काळजी घ्या, बाय. हॅलो, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? चला सर्वजण चांगले असताल अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. चला आता आपण बघणार आहोत भेंडीची भाजी कशी बनवायची. ते एकदम एकदम आपण अशी सोप्या पद्धतीने बनणार आहोत. हां, तरी आपण आता तुम्ही बघू शकता मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. तो आता आपण तेलामध्ये टाकणार आहोत. हॅलो, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? चला सर्वजण चांगले असताल अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. चला आता आपण बघणार आहोत भेंडीची भाजी कशी बनवायची. ते एकदम एकदम आपण अशी सोप्या पद्धतीने बनणार आहोत. हां, तरी आपण आता तुम्ही बघू शकता मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. तो आता आपण तेलामध्ये टाकणार आहोत. हे बघा, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता एकदम चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे. असं एकदम मस्त नरम वगैरे पडलेला आहे बघा. आता याच्यामध्ये आपण कापलेली धुवून घेऊन आणि ती कापलेली भेंडी आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. हे बघा, आमच्याकडे जरा बाहेर आवाज येतोय, जरा तो आवाज जरा तुम्ही म्यूट करू शकता. अशा प्रकारे आपण ही भेंडी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि एकत्र वगैरे केलेली आहे. ती आता शिजत आहे थोडीशी आणि थोडीफार अशी शिजत आल्यावर आपण त्याच्यात मसाले ॲड करणार आहोत, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर. हे बघा, अशा प्रकारे आपण ही भेंडी सर्व एकत्र केलेली आहे. त्याच्यामध्ये गरम मसाला आणि लाल मिरची पावडर टाकलेली, मीठ काही अजून टाकलेले नाही. मीठ आपण ही पूर्ण भेंडी शिजल्याच्या नंतर टाकणार आहोत आणि हळदही टाकायची नाही आहे. अशा प्रकारे ही भेंडी आपल्याली बघा थोडी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत शेंगदाण्याचं कूट आणि माझ्याकडे थोडे पांढरे तीळ अवेलेबल आहेत तर मी तेही टाकणार आहे. हे बघा, ते आपल्याला त्याच्यामध्ये एकत्र करायचे आहे. वाव, खूप छान झाली आहे भेंडीची भाजी आणि तिला कलर पण खूप छान आलेला आहे. आणि बघा आता ती झालेली आहे जवळजवळ आणि आता आपण त्याच्यावर आता मीठ टाकणार आहोत. आता ती पूर्ण हलवून घ्यायची आहे. बघायला गेलं तरी भेंडी म्हणजे आपली म्हणजे कशी चिकट झाली नाही पाहिजे, ते एक लक्षात ठेवायचं आहे. हे बघा एकदम छान झाली आहे अशी. हे बघा एकदम चिकटपणा आलेला नाही आहे तिला आणि सहजरित्या ती चमच्यातनं पण अशी पडते बघा. चला तर मग ही आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. मग आता तुम्ही ही भेंडीची भाजी भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. आणि तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन रेसिपीबरोबर. ही बघा आपली भेंडीची भाजी तयार आहे. टेक केअर, काळजी घ्या, बाय. हे बघा कांदा, टोमॅटो, कढीपत्ता एकदम चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे, असं एकदम मस्त नरम वगैरे पडलेला आहे बघा. आता याच्यामध्ये आपण कापलेली धुवून घेऊन आणि ती कापलेली भेंडी आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. हे बघा आमच्याकडे जरा बाहेर आवाज येतोय, जरा तो आवाज जरा तुम्ही म्यूट करू शकता. अशा प्रकारे आपण ही भेंडी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि एकत्र वगैरे केलेली आहे. ती आता शिजत आहे थोडीशी आणि थोडीफार अशी शिजत आल्यावर आपण त्याच्यात मसाले ॲड करणार आहोत, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर. हे बघा अशा प्रकारे आपण ही भेंडी सर्व एकत्र केलेली आहे. त्याच्यामध्ये गरम मसाला आणि लाल मिरची पावडर टाकलेली, मीठ काही अजून टाकलेले नाही. मीठ आपण ही पूर्ण भेंडी शिजल्याच्या नंतर टाकणार आहोत आणि हळदही टाकायची नाही आहे. अशा प्रकारे ही भेंडी आपल्याली बघा थोडी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत शेंगदाण्याचं कूट आणि माझ्याकडे थोडे पांढरे तीळ अवेलेबल आहेत तर मी तेही टाकणार आहे. हे बघा ते आपल्याला त्याच्यामध्ये एकत्र करायचे आहे. वाव, खूप छान झाली आहे भेंडीची भाजी आणि तिला कलर पण खूप छान आलेला आहे. आणि बघा आता ती झालेली आहे जवळजवळ. आणि आता आपण त्याच्यावर आता मीठ टाकणार आहोत. आता ती पूर्ण हलवून घ्यायची आहे. बघायला गेलं तरी भेंडी म्हणजे आपली म्हणजे कशी चिकट झाली नाही पाहिजे, ते एक लक्षात ठेवायचं आहे. आणि बघा एकदम छान झाली आहे अशी. हे बघा एकदम चिकटपणा आलेला नाही आहे तिला आणि सहजरित्या ती चमच्यातनं पण अशी पडते बघा. चला तर मग ही आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. मग आता तुम्ही ही भेंडीची भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. आणि तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन रेसिपीबरोबर. ही बघा आपली भेंडीची भाजी तयार आहे. टेक केअर, काळजी घ्या, बाय. हॅलो, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? चला सर्वजण चांगले असताल अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. चला आता आपण बघणार आहोत भेंडीची भाजी कशी बनवायची. ते एकदम एकदम आपण अशी सोप्या पद्धतीने बनणार आहोत. हां, तरी आपण आता तुम्ही बघू शकता मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. तो आता आपण तेलामध्ये टाकणार आहोत. हे बघा कांदा, टोमॅटो, कढीपत्ता एकदम चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे, असं एकदम मस्त नरम वगैरे पडलेला आहे बघा. आता याच्यामध्ये आपण कापलेली धुवून घेऊन आणि ती कापलेली भेंडी आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. हे बघा आमच्याकडे जरा बाहेर आवाज येतोय, जरा तो आवाज जरा तुम्ही म्यूट करू शकता. अशा प्रकारे आपण ही भेंडी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि एकत्र वगैरे केलेली आहे. ती आता शिजत आहे थोडीशी आणि थोडीफार अशी शिजत आल्यावर आपण त्याच्यात मसाले ॲड करणार आहोत, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर. हे बघा अशा प्रकारे आपण ही भेंडी सर्व एकत्र केलेली आहे. त्याच्यामध्ये गरम मसाला आणि लाल मिरची पावडर टाकलेली, मीठ काही अजून टाकलेले नाही. मीठ आपण ही पूर्ण भेंडी शिजल्याच्या नंतर टाकणार आहोत आणि हळदही टाकायची नाही आहे. अशा प्रकारे ही भेंडी आपल्याली बघा थोडी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत शेंगदाण्याचं कूट आणि माझ्याकडे थोडे पांढरे तीळ अवेलेबल आहे तर मी तेही टाकणार आहे. हे बघा ते आपल्याला त्याच्यामध्ये एकत्र करायचे आहे. वाव, खूप छान झाली आहे भेंडीची भाजी आणि तिला कलर पण खूप छान आलेला आहे. आणि बघा आता ती झालेली आहे जवळजवळ आणि आता आपण त्याच्यावर आता मीठ टाकणार आहोत. आता ती पूर्ण हलवून घ्यायची आहे. बघायला गेलं तरी भेंडी म्हणजे आपली म्हणजे कशी चिकट झाली नाही पाहिजे, ते एक लक्षात ठेवायचं आहे. हे बघा एकदम छान झाली आहे अशी. हे बघा एकदम चिकटपणा आलेला नाही आहे तिला आणि सहजरित्या ती चमच्यातनं पण अशी पडते बघा. चला तर मग ही आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. मग आता तुम्ही ही भेंडीची भाजी भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. आणि तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन रेसिपीबरोबर. ही बघा आपली भेंडीची भाजी तयार आहे. टेक केअर, काळजी घ्या, बाय. हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? चला सर्वजण चांगले असताल अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. चला आता आपण बघणार आहोत भेंडीची भाजी कशी बनवायची. ते एकदम एकदम आपण अशी सोप्या पद्धतीने बनणार आहोत. हां, तरी आपण आता तुम्ही बघू शकता मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. तो आता आपण तेलामध्ये टाकणार आहोत. हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? चला सर्वजण चांगले असताल अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. चला आता आपण बघणार आहोत भेंडीची भाजी कशी बनवायची. ते एकदम एकदम आपण अशी सोप्या पद्धतीने बनणार आहोत. हां, तरी आपण आता तुम्ही बघू शकता मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. तो आता आपण तेलामध्ये टाकणार आहोत. हे बघा कांदा, टोमॅटो, कढीपत्ता एकदम चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे, असं एकदम मस्त नरम वगैरे पडलेला आहे बघा. आता याच्यामध्ये आपण कापलेली धुवून घेऊन आणि ती कापलेली भेंडी आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. हे बघा आमच्याकडे जरा बाहेर आवाज येतोय, जरा तो आवाज जरा तुम्ही म्यूट करू शकता. अशा प्रकारे आपण ही भेंडी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि एकत्र वगैरे केलेली आहे. ती आता शिजत आहे थोडीशी आणि थोडीफार अशी शिजत आल्यावर आपण त्याच्यात मसाले ॲड करणार आहोत, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर. हे बघा अशा प्रकारे आपण ही भेंडी सर्व एकत्र केलेली आहे. त्याच्यामध्ये गरम मसाला आणि लाल मिरची पावडर टाकलेली, मीठ काही अजून टाकलेले नाही. मीठ आपण ही पूर्ण भेंडी शिजल्याच्या नंतर टाकणार आहोत आणि हळदही टाकायची नाही आहे. अशा प्रकारे ही भेंडी आपल्याली बघा थोडी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत शेंगदाण्याचं कूट आणि माझ्याकडे थोडे पांढरे तीळ अवेलेबल आहेत तर मी तेही टाकणार आहे. हे बघा, ते आपल्याला त्याच्यामध्ये एकत्र करायचे आहे. वाव, खूप छान झाली आहे भेंडीची भाजी आणि तिला कलर पण खूप छान आलेला आहे. आणि बघा आता ती झालेली आहे जवळजवळ आणि आता आपण त्याच्यावर आता मीठ टाकणार आहोत. आता ती पूर्ण हलवून घ्यायची आहे. बघायला गेलं तरी भेंडी म्हणजे आपली म्हणजे कशी चिकट झाली नाही पाहिजे, ते एक लक्षात ठेवायचं आहे. आणि हे बघा एकदम छान झाली आहे अशी. हे बघा एकदम चिकटपणा आलेला नाही आहे तिला आणि सहजरित्या ती चमच्यातनं पण अशी पडते बघा. चला तर मग ही आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. मग आता तुम्ही ही भेंडीची भाजी भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. आणि तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन रेसिपीबरोबर. ही बघा आपली भेंडीची भाजी तयार आहे. टेक केअर, काळजी घ्या, बाय. हे बघा कांदा, टोमॅटो, कढीपत्ता एकदम चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे, असं एकदम मस्त नरम वगैरे पडलेला आहे बघा. आता याच्यामध्ये आपण कापलेली धुवून घेऊन आणि ती कापलेली भेंडी आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. हे बघा आमच्याकडे जरा बाहेर आवाज येतोय, जरा तो आवाज जरा तुम्ही म्यूट करू शकता. अशा प्रकारे आपण ही भेंडी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि एकत्र वगैरे केलेली आहे. ती आता शिजत आहे थोडीशी आणि थोडीफार अशी शिजत आल्यावर आपण त्याच्यात मसाले ॲड करणार आहोत, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर. हे बघा.
अशा प्रकारे आपण ही भेंडी सर्व एकत्र केलेली आहे. त्याच्यामध्ये गरम मसाला आणि लाल मिरची पावडर टाकलेली, मीठ काही अजून टाकलेले नाही. मीठ आपण ही पूर्ण भेंडी शिजल्याच्या नंतर टाकणार आहोत आणि हळदही टाकायची नाही आहे. अशा प्रकारे ही भेंडी आपल्याली बघा थोडी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत शेंगदाण्याचं कूट आणि माझ्याकडे थोडे पांढरे तीळ अवेलेबल आहे तर मी तेही टाकणार आहे. हे बघा, ते आपल्याला त्याच्यामध्ये एकत्र करायचे आहे. वाव, खूप छान झाली आहे भेंडीची भाजी आणि तिला कलर पण खूप छान आलेला आहे. आणि बघा आता ती झालेली आहे जवळजवळ. आणि आता आपण त्याच्यावर आता मीठ टाकणार आहोत. आता ती पूर्ण हलवून घ्यायची आहे. बघायला गेलं तरी भेंडी म्हणजे आपली म्हणजे कशी चिकट झाली नाही पाहिजे, ते एक लक्षात ठेवायचं आहे. हे बघा एकदम छान झाली आहे अशी. हे बघा एकदम चिकटपणा आलेला नाही आहे तिला आणि सहजरित्या ती चमच्यातनं पण अशी पडते बघा. चला तर मग ही आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. मग आता तुम्ही ही भेंडीची भाजी भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. आणि तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन रेसिपीबरोबर. ही बघा आपली भेंडीची भाजी तयार आहे. टेक केअर, काळजी घ्या, बाय.